आज पेपरमध्ये एक न्यूज आली, बरोबर? ती न्यूज बघा या प्रकारची होती. MPSC राज्य शासनाचा ओके भाग नाही, राज्य शासनाचा काय भाग नाही. ऍक्च्युली हे काय केस होती ते इम्पॉर्टंट नाही आहे. आपण याचा कॉन्स्टिट्युशनल काय प्रोव्हिजन आहे ते समजण्याचा आपण प्रयत्न करू की नेमकं संविधान सभेमध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं म्हणणं काय होतं, कोणाबद्दल? राज्य लोकसेवा आयोगाबद्दल, ज्याला महाराष्ट्रामध्ये म्हणतो आपण महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोग. जवळपास लक्षात ठेवायचं, 22 ऑगस्टला संविधान सभेमध्ये ही डिबेट आहे. जसं आताचं कलम 315 आहे ना आपलं, कशाचं? लोकसेवा आयोगाचं, तेव्हा कलम होतं 285. 285 कोणतं कलम? त्या ड्राफ्ट पेपरचं. कुठलं ड्राफ्ट पेपर आपलं? कॉन्स्टिट्यूशनचं. तर त्यावर चर्चा करताना बाबासाहेबांचं म्हणणं काय होतं बघा, कशाबद्दल? राज्य लोकसेवा आयोगाबद्दल. यावर बाबासाहेबांनी प्रखरपणे मत मारलं, म्हणजे मत याच्यावर प्रकाशित टाकलं किंवा याच्यावर आपलं मत व्यक्त केलं. बाबासाहेबांचं म्हणणं काय होतं की राज्य लोकसेवा आयोग आणि केंद्रीय लोकसेवा आयोग हे दोन्ही पूर्णपणे राज्य शासनाच्या तर वेगळे असलेच पाहिजे, स्वायत्त असलेच पाहिजे, परंतु इंटरफेरन्स पण नसावा. तुम्हाला माहिती आहे का MPSC मध्ये ASO ची भरती कशी होते? ASOच्या बघा स्वतंत्र जागा येतात. ASO राज्य लोकसेवा आयोग 4 जागा येतात ना. कर्मचाऱ्यांची भरती सुद्धा ती स्वतंत्र व्हावी असं बाबासाहेबांचं म्हणणं होतं. जसं कोर्टाच्या होतात, कोणाच्या होतात? कोर्टाच्या. म्हणजे सर्वात जास्त, म्हणजे त्या भाषणामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की ज्युडिशरीपेक्षा इंडिपेंडंट लोकसेवा आयोग पाहिजे न्यायालयापेक्षा. कारण बाबासाहेबांना ही गोष्ट माहीत होती की जर हे सरकारच्या कंट्रोलमध्ये असेल, हे सरकारचा भाग असेल, तर 100% लागेबांधे काय होईल, तयार होईल. आणि म्हणून या सगळ्या बाबींमध्ये राज्य लोकसेवा आयोगाची अध्यक्ष आणि सदस्याची नियुक्ती ही राज्यपालामार्फत होते, तर यांचं रिमूव्हल राष्ट्रपतीमार्फत होते. विचार करा, मोजक्या संस्थेपैकी एक संस्था आहे बरं का राज्य लोकसेवा आयोग, की ज्याचं अपॉइंटमेंट राज्यपालामार्फत आणि रिमूव्हल राष्ट्रपतीमार्फत. त्याचं एकच कारण होतं, एकच उद्देश होतं की हे ऑटोनॉमस असावं, या स्वायत्त असाव्या, इंटरफेरन्स नसावं. म्हणून त्याला काय म्हणतात की हे जे वाक्य आहे की MPSC राज्य शासनाचा भाग नाही, याला बघत असताना याला असं बघू नका की हे पूर्णपणे वेगळं आहे. वेगळं नाही, हे स्वायत्त आहे. विषय कळला का? इंडिपेंडंट आणि ऑटोनॉमस दोन मध्ये फरक असतो. हे ऑटोनॉमस आहे, इंडिपेंडंट नाही आहे. काय आहे? ऑटोनॉमस आहे. मागा तुम्हाला माहित असेल की पोरांना थोडं म्हणजे हे केलं होतं की बाबा कॅबिनेटमध्ये निर्णय झाला की बाबा वर्णनात्मकचा पॅटर्न 2 वर्ष काय गेला, पुढे गेला. कॅबिनेटला अधिकारच नाही तो. म्हणून जेव्हा कॅबिनेटची नोट बाहेर आली, आठवते, त्यामध्ये हा मुद्दा नव्हता. Is that clear? गुणवत्तापूर्ण अधिकारी निवडणे, अभ्यासक्रम ठरवणे, बरोबर नाही का? आणि ती यादी करून कोणाला देणे? राज्य शासनाला. ती लक्षात ठेवायचं काम MPSCचं आहे. फॉर your kindly information, MPSCचा सल्ला, MPSCनं जर सल्ला हा राज्यसेवेला, राज्य सरकारला दिला तर तो मान्य करणं राज्य सरकारवर बंधनकारक नाही. बघा किती इंटरेस्टिंग गोष्ट आहे. MPSCनं एखादी सल्ला जर राज्य शासनाला दिला तर तो मान्य करणं बंधनकारक नाही. पण पुढचा आहे का, पण तुम्ही का मान्य करत नाही त्याचं कारण विधानसभेत सांगावं लागते. त्याचं रिझन, ती नोट द्यावी लागते कुठे? विधानसभेमध्ये. एवढी ॲटोनॉमी ही राज्य लोकसेवा आयोगाला दिलेली आहे. आता आपलं राज्य लोकसेवा आयोग बघा, संस्था आहे, संविधानिक संस्था आहे, पाची बोटं काही सारखे नसतात. पण राज्य लोकसेवा आयोगाबद्दल आपण एक वाक्य प्रकर्षानं बोलू शकतो की हत्ती आहे आपला राज्य लोकसेवा आयोग. स्लो चालतो. Delay is a one of the शब्द वापरण्यापेक्षा delay is a only cancer of MPSC. Delay हा एकमेव कॅन्सर आहे आपल्या MPSCचा. पण दुसऱ्या बाजूनं ट्रान्सपरन्सी ही जगात नंबर 1 आहे बरं का आयोगाची आपल्या. UPSC की देत नाही, आयोग तुम्हाला 2 की देतो. किती की देतो? 2 की देतो. कळलं का इथपर्यंत? अजून काय पाहिजे? इवन म्हणजे आयोग त्याला काय म्हणतात की रिझल्ट लावत असताना पूर्णच्या पूर्ण त्यात म्हणजे मार्क पण देतो तुम्हाला, नावा सगट देतो. म्हणजे सांगा काय आरक्षणात गडबड असेल तर आमच्याकडे तक्रार करा. विषय कळला का? त्यामुळे या बाबतीमध्ये त्याला काय म्हणतात की राज्य लोकसेवा आयोग हा आपल्या इथं म्हणजे UPSC पेक्षा पण ट्रान्सपरंट आहे. फक्त सर्वात मोठा कॅन्सर कोणता आहे? डिले. आणि डिलेचं कारण अगेन आहे आयोगाला इन्फ्रास्ट्रक्चर नसणे. कळलं? आता मला वाटतं काही दिवसाआधी 70-80 क्लर्क दिले. आता मागच्या वर्षी स्वतंत्र बिल्डिंग दिली. त्याच्या आधी आपल्या एवढ्या हॉलमध्येच आयोग चालायचा, 3-4 हजार स्क्वेअर फूटमध्ये, बरोबर नाही का? हे गावभर हिंडायचे आयोगाचे अध्यक्ष सदस्य मुलाखत घेत. आता मग प्रॉपर मुलाखत कुठं होते? मुंबईला होते, बरोबर नाही का? या तऱ्हेनं. तर म्हणून ह्या न्यूजचं तुम्हाला मला अनालिसिस करायचं होतं की बाबा हे वेगळा अर्थ निघू नये, राज्य शासनाचा भाग नाही, शासनाचा भाग आहे, म्हणजे इंडिपेंडंट नाही आहे बट ॲटोनॉमस आहे. काय? ॲटोनॉमस. आणि म्हणून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्य लोकसेवा आयोगाला खूप जास्त ॲटोनॉमी दिली आहे रॅदर दॅन ज्युडिशरीपेक्षा. बघा ना, अपॉइंटमेंट बाय राज्यपाल आणि रिमूव्हल बाय राष्ट्रपती या बाबतीमध्ये. आणि ज्याला सरदार वल्लभभाई पटेल साहेबांनी स्टील फ्रेम हा शब्द वापरला.
कळलं का? ते माहिती आहे तुम्हाला शब्द कसा आला? तर पंडित जवाहरलाल नेहरू साहेबांचं म्हणणं असं होतं की बाबा ही ॲडमिनिस्ट्रेटिव्ह जे लॉबी आहे किंवा जे ॲडमिनिस्ट्रेशन आहे हे ब्रिटिशांना लॉयल होतं, ते आपल्याला लॉयल असेलच असं नाही आहे, पुन्हा आपल्याला प्रॉब्लेम होऊ शकते. आणि पंडित जवाहरलाल नेहरू साहेबांचं कन्सर्न लॉजिकली होतं, अरे की 150 वर्षापासून जे ब्युरोक्रसी ब्रिटिशांना लॉयल आहे, आपल्याच लोकांवर अन्याय करत होती, ती आपल्याला लॉयल राहील ही कशावरून? बरोबर नाही का? तेव्हा मेनन तुम्हाला माहीत असेल की ज्यांचा स्टेट रिऑर्गनायझेशन कमिशन संस्थानिकांच्या विलिनीकरणामध्ये महत्त्वपूर्ण सहभाग होता, की जे मेनन माउंट बॅटनचे सचिव होते, त्यांची महत्वाची भूमिका आहे बरं का, विशेष करून जम्मू काश्मीरच्या विलिनीकरणामध्ये. तर मग त्या संदर्भात सरदार वल्लभभाई पटेल यांनी मग आपली बाजू मांडली, ती एकदम लॉजिकली करेक्ट होती. या लॉजिकपेक्षा सरदार वल्लभभाई पटेल साहेबांचं म्हणणं होतं की पॉलिटिकल सिस्टम ही अस्थिर असते, बरोबर नाही का? आणि आपण पार्लमेंटरी फॉर्म ऑफ सिस्टम स्वीकारत आहोत, म्हणजे आपलं सरकार केव्हाही जाऊ शकते, केव्हाही येऊ शकते. म्हणून अशा वेळेस एक पोलादी चौकट पाहिजे, एक स्टील फ्रेम पाहिजे की देशाला काय ठेवणार, एक मजबूत ठेवणार. आणि म्हणून प्रशासकीय त्याला काय म्हणतात की सेवेला स्टील फ्रेम म्हणतात, पोलादी चौकट म्हणतात. तो शब्द तिथून आला, सरदार वल्लभभाई पटेलांनी वापरला तो शब्द, बरोबर नाही का? आणि म्हणून तुम्हाला माहित असेल जेव्हा पहिली प्रशासकीय सेवेची तुकडी बाहेर आली, त्याला संबोधित करताना म्हणजे दिल्लीमध्ये पहिलं ट्रेनिंग झालं आणि म्हणून तो दिवस आपला काय सिव्हिल सर्व्हिस डे म्हणून काय होतो, साजरा होतो. ॲडमिनिस्ट्रेशनचा एक स्वतंत्र इतिहास आहे, बरोबर, आपल्या इथं. त्यामुळे या ज्या इन्स्टिट्यूशन्स आहे UPSC, MPSC हे यांना खूप जास्त ॲटोनॉमी दिलेली आहे. विषय कळला का इथपर्यंत? इंडिपेंडंट नाही आहे, या काय ॲटोनॉमस आहे. आणि त्या बाबतीमध्ये म्हटलं मी तुम्हाला काय म्हणलं, आयोग आपला एकच कॅन्सर आहे आपल्याला आयोगाला, कोणतं? डिले. बाकी मग ते बऱ्यापैकी ट्रान्सपरंट आहे. विषय कळला की इथपर्यंत? आणि जर नसेल तर तुम्ही फॅक्ट्स काय करू शकता, कोर्टासमोर सादर पण करू शकता. त्यामुळे म्हणून मला असं वाटलं की तुम्हाला माहीत पाहिजे की नेमका हा विषय काय आहे तर तो. ठीक आहे, लक्षात इथपर्यंत.